नाही सुटला. गाडी क्रमांक 33 सुटला. 33 पळतोय. गाडी क्रमांक 33चा निकाल. 33चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी संतोष शिंदे मुकादम पानवण श्रीराज हळवेस पाल या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. वळवा 34 वळवा. सचिन सेठ होनमाने चितळी यांच्याकडून मागाई सुंदर अशी गाडी पळाली होती. आदत किंग स्वराज आणि स्वराज सोबत सिकंदर पळाला, त्याबद्दल 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन त्यासाठी 100चं बक्षीस आलं. सचिन.